घंटागाडी कामगारांना किमान वेतनाप्रमाणे पगार दिलाच गेला पाहिजे, असं स्पष्ट मत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी व्यक्त केलं.
सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शुक्रवारी सकाळी पत्रकारांशी विविध विषयांवर संवाद साधला. सध्या घंटागाडी कामगारांचं किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, कामगार विमा आदी मागण्यांसंदर्भात काम बंद आंदोलन सुरू असून न्याय मिळाल्याशिवाय माघार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. या संदर्भात तीव्र आंदोलन करण्यात येत असून या पार्श्वभूमीवर आयुक्तांना विचारलं असता मक्तेदारानं घंटागाडी कामगारांना किमान वेतनाप्रमाणे पगार दिलाच पाहिजे अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली. सध्या मक्तेदाराला दोन महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. मक्तेदारानं योग्य ते पाऊल न उचलल्यास मक्ता रद्द करून फेरटेंडर काढू असा इशाराही त्यांनी दिला. दरम्यान शहरातील विविध भागात पाच दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. ऐन उन्हाळ्यात पाच दिवसाआड पाणीपुरवठा होऊ लागल्यानं नागरिकांमधून तीव्र रोष व्यक्त केला जात आहे. यावर बोलताना ते म्हणाले की पंधरा एप्रिलपर्यंत समांतर जलवाहिनीचं काम पूर्ण होईल आणि त्यानंतर याची चाचणी होईल. त्यानंतर पुढील योग्य ते पाऊल उचललं जाईल, जेणेकरून सुरळीतपणे पाणीपुरवठा होईल. असं असलं तरी वितरण व्यवस्थेत सुधारणा गरजेची आहे. त्यासाठी योग्य ते नियोजन करून वितरण व्यवस्थेत कशी सुधारणा करता येईल यासाठी विशेष प्रयत्न केले जातील असं स्पष्ट करून जलशुद्धीकरण केंद्रासाठी आवश्यक जागेसंदर्भात वन विभागाकडं योग्य तो पाठपुरावा सुरू आहे. आठवडाभरात हा विषय होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान प्राणी संग्रहालयात विविध सुधारणा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधीची आवश्यकता आहे. त्या पद्धतीनं निधी मिळाला तर निश्चितच चांगलं काम होईल. यासाठी पालकमंत्र्यांकडं योग्य तो पाठपुरावा सुरू असल्याचं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी यावेळी सांगितलं.